हा.
हे ओवा टाकते.
परत तिथं फुलं आहे ते नीट केलेली.
थोडं टाकते वना गळत काय म्हणते सोडा, ते थोडा थोडा टाकून घेते.
मिरच्या. आता
फुगायला भजी.
म्हणजे फुगायला.
दोघे
माणसं फुगते ती माहित होतं, आता भजी बी फुगायला लागलाय.
त्यात इनो टाकून फुगवलंय भज्याला.
हा, आता इकडे काय करते, गरम करायला तेल ठेवते.
माणसांना काय टाकून फुगवता?
काय माहिती, आपापच फुगते.
आग लावून असं म्हणजे काय तर काय तर म्हणून व
हा,
आमची रुपा काय करते, फक्त तेल टाकते, सोडा टाकत नाही.
गरम
तेल टाकते.
हा, कडक तेल टाकते.
उकळलेलं तेल व
हातानं पुसते का काय?
हम्म.
ती इंस्टावर एक माणूस नाही बा, हातानं ती काय तर काढत असते बघा तेलातलं. लय डेंजर आहे
आता
ते त्यांच्या हाताला सवय असते
हो.
वळत नाही त्यांना.
गरम गरम तेलातलं असं काढते.
चला तेल वरती
कडाई भरून व थोडं वर
थोडं घे.
चांगलं.
काय काय टाकायचंय?
हळद, मीठ, कूट, तिखट.
अयो कूट टाक म्हणा त्या बघा,
सगळं टाक म्हणून सांगते या.
कूट टाकून भजी तुमच्या कोणी केलत?
काय माहित नाही, टाकलं एवढं माहित आहे मला, कोणी टाकलंय माहित नाही.
अव कूट आमटीत टाकते ती व
अव भाजी टाकत नाही ती काय?
भाजीत आमटीत टाकते ती, भजीत टाकत नाही ती. भज्यात तुमच्या ऐकण्यात प्रॉब्लेम झाला काय की?
नाही नाही,
भाज्या आणि भजे.
भजे भाजी
ऐकण्यात नाही, बरोबर प्रॉब्लेम झालाय माझा.
सगळा येतोय स्वयंपाक. उकारपणा करते व काम लावते ती म्हणून टाकणार आहे मी.
हा हा, सांगू नको की सगळ्याला, गप की.
हा आलं बघा हे नेहमीप्रमाणे आपलं. हा रडत रडत आलं बघा. यो पाणी आलं, पाणी पाणी
बाय गो, मला वाटलं सापच आलं दिसलं सगळं यांना आतमध्ये.
पाणी आलं पाणी. हे बघा दरवेळेस दाखवायची पाळी होय नवऱ्यानं असलं काम केलेलं का नाही?
आता काय खरं नाही.
हे तर बसले तर बघा कुठे गेलं? अ
काय?
दरवेळेस पाऊस आला का दाखवायचं नवऱ्यानं काम केलेलं.
आता काय पाणी पावसाळी खाल्लं येत नसेल मग कुठं येत असते
पाणी आलेलं
हा
पावसाच्या खाल्लं येत असते.
पावसात दरवाजे मग येतंय, सगळं येतंय.
घरात घरात पाणी येत असतंय का कुणाच्या? हे असं इकडून घरात तोंड करायला पाहिजे होतं असं.
आता तेल टाकलंय का बघते.
काय करायला? औ ये बाबू कुठला पगडी घातला तुम्ही?
कुठनं उचलून आणला तुम्ही?
हा
मोठी बनवली ट्रॅक्टरवर
राजस्थानला गेलता काय? राजस्थानला जायचंय मला.
दाढी मिशी नाही म्हणून नकली लावता वय फुटत ना.
ट्रॅक्टरवर.
हिचं नेहमीप्रमाणे हो का रडत येते.
उषा,
मी काय करायला लागली, दावायला लागली का रडत येते. चला चालू झालं.
चालू झालं भजे.
मी घट केलं बघ. हळू तो पण घालते त्या त्याला जात असा.
नाही, त्यालाच घालत.
त्या माणसासारखं ते रील्स असते, उग कसं तरी धावते ते वय.
आपल्या मोगऱ्याला फुल आलं बघा.
तुम्हाला मोगरा म्हणते ते.
मोगरा रसपी नमाज.
नाव काढलं या. आमच्यात रस नाही भेटत ऊसाचा बिसाचा.
नाही का? भजे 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 ग भजे.
शिवानीच्या शाळेत कार्यक्रम होता तेव्हा दिलतं का नाही बनवून?
हा, बनवून विकलं. तेव्हा आम्ही दीडशे रुपयाचं भजे काय विकलं होतं.
सगळं संपलं होतं. हा,
अजून पण वाटत होतं.
आता दुसरा गाणं काढला, तनून पाणी टाकून ठेवलं, आता त्याच्यात रिटर्न पीठ काढवलं. हे तनू असं काम वाढवते ते बघ.
पिऊन गेला बा.
काय काम वाढवायचं काम येते हा आपल्याला, कमी करायचं येते का?
नाही माझा नाही.
पुढचं म्हणू नका, बाकीचं समजून घेते.
बाकीचं समजून घ्या तुम्ही आता काय म्हणायचंय ते तिला.
हा,
सोडा इथे एक एक सोडा की इथं तेल आहे की.
थोडा थोडा
हा
बैठा बैठा उधर.
हम्म. त्यांनाच काय म्हणा, तुम्ही खायला लागला गपचूप गपचूप इकडं भजे तळायला गरम गरम, म्हणून त्या बघा लागल्या. इकडं तळायला चालू आहे, इथं करायला चालू आहे आणि इथं खायला पण चालू आहे. हाय का?
परत परत खाते ती.
सगळ्या बाया तशाच करते त्या.
हा.
आता जी व्हिडिओ बघते ते का ती पण तसंच करते ते.
हा,
किचन मध्ये आलं का करत करतच खाते ते गपचूप.
भाजी करताना असं पिऊन बघते ते खराब झाली का म्हणून.
गॅस संपलं त्यातलं. गॅस संपला. गॅस संपला आधी.
काल तर गॅस आणलाय.
आणि आजी म्हणते गॅस संपला. जेला म्हणून.
चला तनू खायला लागल्या म्हणल्यावर माझं काय तोंड राहतंय वे, माझं पण तोंड वळवळ करायला.
हा, मला सांगताय तुम्ही काय करताय व व, हा?
मी पण खाते असं क्रुम क्रुम क्रुम.
हा.
खाल्लं नाही मी अजून, दाखवा लागली खाणार आहे म्हणून. का वाटते असं?
का?
भजे तळल्या त्या दोघीच्या दोघींनी इथं येऊन बसून खायला लागल्या त्या.
हा, मग आता गरम व्हायला लागले आतमध्ये, पाऊस पडून गरम व्हायला लागले.
आणि मला मी गपचूप तिकडं पाणी काढायला लागली तर दोघी खायला लागल्या त्या.
तुला दे की.
अवघड आहे बाबा.
तुला बी धर जा.
म्हणजे तळताना मला तेवढा एक दिला बाजार खाल्लं असेल असं म्हणलं. हा
मग काय तर गरम गरम खाल्ला तरी बसून येऊन बसून गॅस पाशी.
चांगलं झालं ते भजन. मी बी खाला एक तरी त्याला असल्यामुळे आपण तसलं काही खात नाही लय.
बस काय चल. तुझ्या काय ना चांगलं झाले का सांग मला.
आवडते पण खात नाही. भजे कसे जर सांगा की.
तसं काय नाही बरं का, मी आपलं व्हिडिओ काढण्यासाठी
सांग की.
भजे कसे जर सांगा की.
सांगितलं सगळं, तुम्हाला माहिती असतंय का?
भजी बस बसवायचं नाही हातगायचे फुलाचे भजे.
मी आपलं तिथनं येताना व्हिडिओ चालू केलता म्हणून म्हणली, तसं काय नाही, मी एक खाऊन गेलती होय. तसं काय माझी सासू करत नाही.
आणि सगळं मिरची तुम्ही लावली.
हे दोन दुसरं करत नाही सासू माझी, लय छान आहे.
डेंजर पाणी साठले हो.
इथं बघा पाऊस चालू आहे, इथं बघा भजी खायला चालू आहे.
पाणी दाखव पाणी लय साठलेलं बघा.
हे तिकडं पाणी लय डेंजर साचलंय बघा, दिसतंय का बघा बघा. मग आता पाऊस असला डेंजर झालाय की बसच, त्यामुळं आम्ही इथं बघा पावसाच्या वातावरणात भजे खायला चालू आहे. तर चलू द्या, आम्ही भजे खाताव, या भजे खायला, गरमागरम भजे पावसातलं.
गार होतं ना, गार होतं, गरम गरम.
Tata bye bye.